आज आपण वाटेगाव येथील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या नगरीमध्ये आहोत आणि आपल्यासोबत आता लोकशाहीर अण्णाभाऊ साठेच्या समाजबांधव व काही येथील तरुण नागरिक आहेत. तर त्यांच्या नेमक्या अडचणी काय आहेत हे त्यांच्याकडून जाणून घेऊया. काय नेमक्या अडचणी आहेत आपल्या?
काय आता साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे हे यांचा पुतळा वाटेगावात नसून रशियामध्ये आहे, पण त्या लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या घराकडे जाणारा रस्ता, त्या रस्त्याची दुरावस्था झालेली आहे, तरी या प्रशासनाचं लक्ष नाही. आणि आता एक महिन्या दीड महिन्यातच लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती आलेली आहे, तरीसुद्धा ह्या प्रशासनाला अजून जाग आलेली नाही की हा रस्ता बाबा व्यवस्थित करावा. तर आता बघा, तुम्हाला सांगू इच्छितो, ह्या रस्त्याची अशी दुरावस्था आहे.
आणि हा रस्ता कुठं जाणार आहे?
हा रस्ता सरळ एक मिनिटाच्या अंतरावर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या घरापाशी जातोय आणि या रस्त्याची दुरावस्था बघा कसं आहे. ह्यो रस्ता आहे का रस्त्यात खड्डा आहे का खड्ड्यात रस्ता आहे, हीच काय कळना झालंय. मग असं जर चालत असेल तर आम्ही लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा फक्त आणि या समाजाचा फक्त मतापुरता वापर करतात असं आमासनी जरा लक्षात येत आहे. पण तरीसुद्धा असं न होता ह्या महापुरुषाची त्यांच्या घराकडे जायचा रस्त्याची एवढी दुरावस्था आहे आणि त्यांच्या स्मारकची पण दुरावस्था आहे. लवकरात लवकर या प्रशासनानं या रस्त्याकडे या रस्त्याचा प्रश्न एक 4-5 दिवसात लावावा, मार्गी लावावा. जर असं नाही झाल्यास राष्ट्रीय बहुजन कामगार महासंघाच्या वतीनं तीव्र असं आंदोलन, अमरण उपोषण आम्ही करणार आहे. तरी लवकरात लवकर या प्रशासनानं याची नोंद घ्यावी. असं नाही झाल्यास तर महाराष्ट्रभर आंदोलनाचा भडका उठेल. एवढंच बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्यासोबत जे आता प्रदीप खाटे यांनी सांगितलेलं आहे रस्त्याची दुरावस्था, कारण 1 ऑगस्टला पूर्ण भारतातून इथं अनुयायी येत असतात लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या दर्शन घेण्यासाठी आणि त्यांच्या येण्याचा हा मार्ग आहे, त्यांच्या घरी जाण्याचा हा मार्ग आहे. मार्गाची दुरवस्था आता प्रदीप साठे यांनी सांगितली की पलीकडे नाल्याची पडझड झालेली आहे, रस्त्यावर पिविंग ब्लॉक आहेत, पण पिविंग ब्लॉकमध्ये पूर्ण डबरेकडून पिविंग ब्लॉक फुटलेले आहेत आणि तिथं सगळं पाण्याचं चिखलाचं साम्राज्य साठलेलं आहे. त्यामुळं कुठंतरी प्रशासनाने याकडं दखल घेणं गरजेचं आहे, कारण इतक्या महापुरुषाच्या जर गावची अवस्था अशी असेल तर त्यात खरंच म्हणजे लज्जास्पद गोष्ट आहे. आपल्यासोबत अजून काही तरुण आहेत गावचे, त्यांच्याकडून जाणून घेऊ की त्यांच्या मनात काय भावना आहेत. काय नाव आपलं?
नमस्कार, मी करणराज.
काय आपल्याला वाटतंय आता ही जी परिस्थिती बघून?
आज जर पाहायला गेलं वाटेगावमध्ये तर लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचं हे गाव आहे आणि या गावामध्ये आज प्रशासनाबरोबर तेवढंच ग्रामपंचायतीचंही लक्ष पाहिजे. आज या वार्डातले सदस्य असतील त्यांनी वार्डामध्ये फिरलं पाहिजे की बाबा कुणाची काय तक्रार आहे का. हा अक्षरशः अगदी मुंबईला जरी गेलं तरी मोठ्या मोठ्या पुलावरती अण्णाभाऊ साठेंचं नाव आहे आणि हा त्यांच्या घरीचा जायचा रस्ता आहे, त्याची अवस्था बघा. इथं नालामध्ये सगळे असं झाडं पडले आहेत. मग ग्रामपंचायतीमध्ये जे कर्मचारी वर्ग आहे तो काम करतो की नाही विचारलं पाहिजे, सदस्यांनी लक्ष दिलं पाहिजे, सरपंच ग्रामसेवकांचं लक्ष पाहिजे की बाबा आपण गावामध्ये करतोय काय, त्यांचं कुठल्याही कामाकडे लक्ष नाही. त्यांच्याकडे घरी जायचा रस्ता असेल तसे तिथं अण्णाभाऊ साठेंचं मोठं स्मारक आहे. स्मारक जवळ तर जवळजवळ गुडघा एवढं पाणी साठवलं. या 15 दिवसात पाऊस झाला आहे तरी पावसात एवढं पाणी आहे. ग्रामपंचायतीला मी 3 ते 4 वेळा तक्रार दिली. कुठल्याही प्रकारची ग्रामपंचायत आपल्याला म्हणजे उत्तरच येत नाही. ग्रामपंचायत ह्याला सांगतो त्याला सांगतो असं उडवाउडीची उत्तर देते ग्रामपंचायत. ही ग्रामपंचायत निष्क्रिय आहे, कुठलंही काम करत नाही. आणि माझ्यासारख्या तरुण समाजाला ते म्हणजे आम्ही आज आमचा कामधंदा सोडून आम्ही ग्रामपंचायतीकडे जातोय की बाबा काहीतरी करा. आता अण्णाभाऊंची जयंती आली 1 ऑगस्टला, त्याच्या आधी 3 दिवस काहीतरी बघा येऊन ग्रामपंचायत अडून जाईल. पण आम्हाला 1 दिवसाचा आणि 2 दिवसाचे अण्णाभाऊ नको आहेत. आम्हाला मरणोत्तर आणि मरेपर्यंत इथं स्वच्छता आणि इथं चांगली जागा पाहिजे. ही आमची एक ग्रामपंचायत कळकळीची विनंती आहे. आज स्टँडवर जर तुम्ही बघायला गेला तर एवढा मोठा खड्डा पडलाय. आता लोक जर ज्यावेळी जयंती येतील प्रदीप भाऊ, एवढा मोठा खड्डा आहे, त्या खड्ड्यात जर गाड्या जाताना पाणी उडतंय, ग्रामपंचायतच्या लोकांना खड्डा तरी दिसतो का नाही दिसत? येता जाता त्यांच्या गाड्या जातात काय जातात, ग्रामपंचायत लोकांनी खड्डा तिथे भरून घेतला पाहिजे. बरं तो रस्ता PWDच्या अंडर हे सुद्धा मान्य आहे, पण तिथं ग्रामपंचायतीने त्या PWDच्या माणसांना आणलं पाहिजे बोलून. मी सरपंच असतो, मी त्या मानगुटी बसलो असतो, ती काम आत्ता करून घे नाही, एका हातात रॉकेटचा कॅन एका हातात गाडीपेटी घेतली असती, तू करतोस का मी पेटवून घेऊ. हे असं आपल्याला सरपंच गावात ग्रामसेवक आणि सदस्याची गरज आहे. ह्यांना जमत नसेल ह्यांनी सर्व राजीनामा द्यावं. मी सरळ सांगतो, हे माझं वैयक्तिक म्हणणं आहे.
हे तरुणांचा उद्रेक आहे. पण प्रदीप भाऊ, ज्या वेळेला राज्यातून देशातून इतर लोक येत असतात त्यावेळेला शासन काय इकडे त्याची तयारी करतं का, त्याच्यासाठी काय निधी असतो का?
काय आहे, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती आली एक 2-3 दिवसापूर्वी पुढं असली की येतात प्रशासन, काय प्रांतसाहेब येतात, तहसीलदार येतात, पाणी फक्त करतात आणि काय कर्मचाऱ्यांना सांगतात झाडलोट करायचं, एवढंच, दुसरं काय नाही.
काय भावना आपण एक समाज बांधव आपल्याला काय सांगायचं?
मी समाज बांधवाच्या नात्यानं सांगू इच्छितो की जो हा रस्ता सप्टेंबरमध्ये उकरून ठेवलेला आहे आणि तो सप्टेंबरमध्ये उकरून ठेवलेला आहे, ती त्याची पाईपलाईनसाठी तो रस्ता उकरून ठेवलेला आहे. परंतु हा पाईपलाईन किती दिवस करायची आणि पाईपलाईन ही पूर्ण करून आज जवळजवळ 8 ते 9 महिने झालेत. 9 महिन्यात अजून तुम्हाला पाईपलाईन जोडायची एक माणसांना हे झालेली नाही आणि ते जोडून घेऊन तातडीनं रस्ता हा पूर्ण व्यवस्थित व्हावा हीच आमची अपेक्षा आहे.
तसं गांभीर्याचा विषय आहे, कारण पाईपलाईनसाठी जर रस्ता उकरला असेल तर पाईपलाईन जर झाली असेल किंवा त्याच्या काय टेक्निकली अडचणी असतील तर टेक्निकली अडचणी दूर करून ती पाईपलाईन व्यवस्थित करून हा रस्ता होणं गरजेचं आहे. कारण इथून एक महिन्यानंतर लोकांची येणं जाणं सुरू होतं आहे, कारण डागडुज्या असतील, काही कार्यक्रम नियोजनाच्या बैठका असतील समाजाच्या, अजून काही नियोजनासाठी बैठका असतात, शासन दरबारचे अधिकारी येऊन पाहणी करत असतात, काही राजकीय मोठे नेते येऊन इथं पाहणी करून दर्शनासाठी किंवा इथल्या भागातील आता इथं वाटेगावमध्ये सर्वात मोठं लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचं स्मारक होण्याची लक्षणं आहेत, कारण त्याच्या भेटीगाठी असतील, त्याच्या बैठका असतील, मोठ्या स्तरावर सुरू आहेत. त्यासाठी हा रस्त्याचा विषय हा सुद्धा तसा प्रामुख्यानं कळीचा मुद्दा आहे, कारण रस्ता नीट असेल तर जाण्याचा मार्ग नीट असेल तर लोकांची येण्याची मानसिकता चांगल्या पद्धतीने राहते. त्यामुळं AV9 मराठीच्या माध्यमातूनही प्रशासनाला सांगण्यात येत आहे की लवकरात लवकर जे काय तुमच्या टेक्निकल बाबी असतील, ज्या काय तुमच्या त्रुटी असतील त्या त्रुटी लवकरात लवकर काम करून हा लवकरात लवकर हा रस्ता व्हावा. AV9 मराठीसाठी शीतलकुमार शेट्टी, वाटेगाव.